नमस्कार, Sarita's recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अचूक पद्धतीने पोहे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. पोहे करत असताना मी इथे काही टिप्स सांगितलेल्या आहेत जेणे आपलं पोहे हे छान बनेल आणि फसणार नाही. जसं की इथे आपल्याला कोणत्या पोह्याचा वापर करायचा आहे आणि त्याला कसं भिजत घालायचं आहे हे सगळ्या टिप्स मी यामध्ये सांगितलेल्या आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे एक चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये दोन कप आपल्याला पोहे टाकून घ्यायचं आहे. तर पोहे इथे आपल्याला जाड घ्यायचं आहे, बारीक पोहे घ्यायचं नाही. मी इथे स्वस्तिकच्या पोह्याचा वापर करत आहे. तर ही आहे आपली पहिली टीप. आता या पोह्याला आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला चुरा असेल किंवा घाण असेल ती निघून जाईल. आता एका भांड्यामध्ये आपल्याला या पोह्याला टाकून घ्यायचं आहे. तर या भांड्यामध्ये मी या पोह्याला टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला हलक्या हाताने आपल्याला अशा पद्धतीने धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधला अजून काही चुरा असेल किंवा घाण असेल ती वरच्या बाजूला येऊन जाईल. आता दोन ते तीन सेकंद आपण याला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे हलक्या हाताने. आता एक्स्ट्राचं वरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पोहे भिजत घातल्यामुळे आपलं पोहे जास्त नरमही पडत नाही. ही आहे आपली दुसरी टीप. तर इथे पाहू शकता सगळं पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे. आता ह्या पोह्याला आपल्याला झाकून असंच ठेवायचं आहे जोपर्यंत आपण बाकीची प्रोसेस करत नाही तोपर्यंत. तर सगळ्यात आधी मी इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, त्यांना आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. तर इथे कांदा आपला छान असा कट करून झालेला आहे. आता त्याचबरोबर मी इथे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर कढीपत्ताही घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे दोन मोठे चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. बरेच जण कांद्यामध्ये शेंगदाणे तळतात, त्याने काय होतं तर शेंगदाण्यांचे जो क्रंच असतो तो निघून जातो आणि त्याची टेस्टही जाते. त्यामुळे आपल्याला आधी शेंगदाणे हे तळून घ्यायचे आहेत. तर मी इथे दोन मोठे चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यांना छान असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान असे तळले गेले की त्यांना आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. ही होती आपली तिसरी टीप. आता त्याच तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान फुटायला लागली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. दोघी छान असे तळले गेले की त्यामध्ये आपल्याला कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि अर्धा मिनिट आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. कांद्याचा थोडासा कलर बदलला की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि त्यालाही छान असं परतून घ्यायचं आहे. तर फोडणीमध्ये आपल्याला सगळ्यात आधी हिरवी मिरचीचा वापर करायचा नाही. हिरवी मिरचीला आपल्याला कांद्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून घरात ठसका उठणार नाही. आता तिलाही आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे.
इथे आपले कांदा हिरवी मिरची छान अशी तळली गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. बरेच जण भिजत घातलेल्या पोह्यामध्ये हळद टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतात, तर तसं न करता आपल्याला फोडणीमध्येच हळद आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे आपली फोडणी छान अशी तयार झालेली आहे. आता इथं भिजत घातलेलं पोहे आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता पोहे छान असं भिजलं गेलेलं आहे. आता सगळं पोहे यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. पोहे छान असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. फोडणी छान अशी पोह्यांना लागलेली आहे. आता यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालून घेणार आहोत आणि परत एकजीव करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण तळून घेतलेली शेंगदाणे घालून घेणार आहोत आणि त्याचबरोबर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि परत याला एकजीव करून घेणार आहोत. आता मी इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी या पोह्यावर आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे आणि या पोह्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता या पोह्याला आपल्याला एखाद दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. याने आपले पोहे छान असं शिजलं जातं. तर तुम्ही इथे पाहू शकता एक मिनटं झालेलं आहे, आपलं पोहे छान असं वाफलं गेलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ही बंद करून देणार आहोत. आता मी इथे अर्धा लिंबूचा रस यामध्ये घालून घेणार आहे. लिंबूचा रस घालत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करून घ्यायची आहे, मगच घालायचं आहे. तुम्हाला जर पोह्यांमध्ये आधीच घालायचं नसेल तर तुम्ही पोहे सर्व करतानाही लिंबू देऊ शकतात किंवा मग अशा पद्धतीने आधीच लिंबूचा रस टाकूनही पोहे देऊ शकतात. अशा पद्धतीने पोहे केल्याने खूप टेस्टी लागतं. तर रेडी आहे आपले पोहे. आता आपण त्यांना सर्व करणार आहोत. तर मी आता एका डिशमध्ये या पोह्याला काढून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता छान असं मोकळं मोकळं आपलं पोहे तयार झालेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला पोहे बनवून दाखवलेलं आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आता आपल्याला सगळ्यात शेवटी यावर नायलॉन शेव घालून घ्यायची आहे. तर तयार आहे आपलं पोहे. Thank you.